महान ते झोडगा रस्त्याची दुर्दशा, गावकऱ्यांचा जीव गेल्यावर होणार का पूल? गोरसेना जिल्हाध्यक्ष यांचा शासन प्रशासनाला सवाल. महान ते झोडगा रस्त्याची अतिशय दुर्दशा झाली आहे. झोडगा गावकऱ्यांसाठी झोडगा ते महान जाण्यासाठी एकच रस्ता आहे. गावाच्या पूर्व व पश्चिमेस दोन्ही बाजूला नद्या असल्यामुळे नदीवरील पुलाला जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. रुग्णांना दवाखान्यात नेण्यासाठी खूप हाल होत आहेत. विद्यार्थ्यांनाही आपला जीव मुठीत घेऊन येथून ये जा करावी लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुलाचे बांधकाम मंजूर झाले असून हा पूल बांधण्यासाठी सुरुवात एखाद्या गावकऱ्याचा जीव गेल्यावर करणार का, असा प्रश्न गावकऱ्यांना व गोर कुलदीप चव्हाण, गोरसेना जिल्हाध्यक्ष यांना पडला आहे. पाहूया गोर कुलदीप चव्हाण यांची प्रतिक्रिया.
नमस्कार मित्रांनो, मी गोर कुलदीप चव्हाण, गोरसेना जिल्हा अध्यक्ष, अकोला. झोडगा फाटा ते झोडगा रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. येण्या जाण्यासाठी खूप कसरत करावी लागते, कारण त्या रस्त्यावर जागोजागी खड्डेच खड्डे पडले आहे. रुग्ण उपचारासाठी गर्भवती महिलांना घेऊन जाण्याची वेळ जर आली तर मात्र वाहनधारकांना खूप कसरत करावी लागते. पावसाळा सुरू झाला, गावाशेजारी दोन पूल आहेत. त्या पुलावरून जेव्हा पाणी वाहत असतो त्यावेळेस मात्र गावकऱ्यांना डोक्यामध्ये प्रश्न निर्माण पडलेला असतो. ज्या ठिकाणावरून येण्या जाण्यासाठी आम्ही प्रवास करतो त्याच ठिकाणावर आम्हाला मुक्कामी राहावं लागते. आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी विद्यार्थींना शिक्षण घेण्यासाठी गावा नजदीक गावाशेजारी जावं लागते, परंतु विद्यार्थ्यांना सुद्धा खूप त्रस्त भोगावे लागते. म्हणून शासन प्रशासनाला सुद्धा आम्ही निवेदन देऊन सुद्धा आमची दखल घेत नसल्याने गावातील सर्वच मंडळी सुद्धा नाराजी व्यक्त करत आहे. म्हणून शासन प्रशासनाला माझी विनंती आहे, गावाच्या वतीने सुद्धा विनंती आहे, आमचा हा रस्ता जो फुटलेला रस्ता आहे, जागोजागी खड्डे आहे, या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि आम्हाला न्याय.